आपण पाहत आहात Metro City Live.
नमस्कार, मी पत्रकार सुचिता बिराजदार, तुमचं दैनिक मेट्रो सिटीमध्ये तुमचं स्वागत. आज उमेदवाराशी बातचीत करूया. तुम्हाला आज निवडून आल्यानंतर काय वाटतं सांगा.
खूप आनंद झाला आहे. सर्व भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचे आणि मतदार बंधू भगिनींचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि माझ्यासोबत जे 15 दिवस कार्यकर्ते माझ्यासोबत झटत होते रात्रंदिवस, त्या सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि मायबाप जनतेचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो.
तुमच्यासोबत कोणी पाठबळ होतं का? एवढं तुम्ही धीराने लढवलात लढवणूक?
माझ्यासोबत प्रामुख्याने तुम्हाला सांगता येईल तर ठाणे शहराचे लोकप्रिय आमदार जनसेवक सन्माननीय संजय केळकर साहेब, कोकण पदवीधराचे आमदार सन्माननीय निरंजन डावखरे साहेब, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय संदीपजी लेले साहेब, तसेच महायुतीचे सुधीरजी कोकाटे दादा, पवनजी कदम, बीजेपीचे भारतीय जनता पार्टीचे जयेंद्रजी कोळी आणि जी माझ्याबरोबर टीम आहे, कोर टीम आहे, ती सातत्याने माझ्यासोबत होती. महायुतीचे सर्वच नेते, हेमंतदादा पवार असतील किंवा स्वतः खुद्द सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी पण मला पण त्यांनी थोडा वेळ दिला, भेट दिली आणि विचारपूस केली कसं चाललं आहे काम. तर मला संपूर्ण महायुतीचं, संपूर्ण प्रभागाचंच ताकद माझ्यासोबत होती.
समाजासाठी पहिलं काम काय करणार तुम्ही?
समाजासाठी पहिलं काम बुद्धविहाराचं करण्याची इच्छा व्यक्त करतो आहे आणि जे समाजातले वंचित आहे त्यांच्यासाठी रोजगार आणि शिक्षणासाठी आणि काही दवाखान्यासाठी, मेडिकलसाठी काही करण्याचा कन्सेप्ट आहे. आता सुरुवात 1-2 दिवसापासून सुरुवात करू. धन्यवाद.